हेच पिल्लू आहे की हे?
बेकार
अरे हो की राजा. साप निघलेला आहे आतमध्ये ना, आपल्याला दादांनी फोन केलाय. वगैरे बघूया आता कुठे काय आहे, कसं आहे. कंस्ट्रक्शन साईड आहे, कंस्ट्रक्शन साईड आले की लेबर लोक जास्त असतं आणि इकडे तिकडे कुठे हात घालायला लागतो आणि सगळीकडं थंड ठिकाण असतं, त्याच्यामुळे साप काय होतात, सापांना खायला अन्न हे एकदम आरामशीर भेटतं. कारण का माहिती आहे का, सामान ठेवलेलं असतं, उंदीर असतात, बेडूक असतात आणि साईडवरती अशा प्रकारचं पाणी मारलेलं असतं कंटिन्यू, धूळ उडू नये म्हणून. आणि त्याच्यामुळे काय झालेलं असतं, साप हा निवांत तिकडे बसलेला असतो. बघूया आता असे काम करतात लेबर, बघा तुम्ही अशा पद्धतीने. तर लेबर लोक जर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर सगळ्यांना नम्र विनंती, हात वगैरे इथे तिथे घालताना पाय वगैरे जरा सांभाळा, नाही तर स्नेक बाईट होण्याचे चान्सेस जरा जास्त असतात. तर पाहूया आता कोणता साप आहे. नाग आहे म्हणतात, त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला होता, बघूया आता आपण. लेबर लोक काम करतात, साप पण निघाला समोर चॅनल मध्ये. तो आता पकडायचा ना तुम्ही.
पळाला तर सापडणार आणि आवाज करतोय तो.
आवाज करतोय, कशात घुसलाय?
हा, नाग आहे याच्यामध्ये. याच्या खाली अप्लायचा.
मोठा की छोटा आहे?
एवढा एवढा
छोटं आले.
छोटा आहे. अहो हे पकडणार होते ना, यांना का नाही पकडायचं तुम्ही?
एवढा. हा? हे पळाला तर सापडणार नाही, डायरेक्ट हात टाकता येणार नाही आपल्याला.
सापडणार नाही हो, सगळ्याला पडेल.
असंच आहे. बघूया आपण कुठे आता तो.
प्लॅस्टिकचा नशिबाचा खेळ आहे. लागला तर लागला, नाही तर पळाला.
हा.
आमची स्टिकचा तोच आहे प्रकार.
कुठं आवाज करतोय?
आहे का?
नाही हो, तुम्ही फक्त तिकडून दिसतंय की मला सांगा बस, बाकी नाही काय.
इथं इथं लय जागा झाली हा इथं.
तो बसला तिथं आतमध्ये.
हा, लांबून बघ दादा.
बसलाय का?
हो
शाबास पवार साहेब, एक कोटी.
बाहेर.
दोन मिनिट.
हे पुढचं आठवा मटेरियल त्याला.
साहेब, हळूहळू ढकलत ढकलत जाणार का पुढं?
काय
प्लायच पुढे घ्यायचं कसं ढकलं.
प्लाय ढकलत हळूहळू.
नाही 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 नाही, टेन्शन नका घेऊ, साप नाही येतात कुठं, पकडूच नका त्याला.
तुमच्या गावात बेकार नाही.
तेच पिल्लू आहे की हे?
पाठाचं काम आहे.
अरे हो की राजा.
चलो म्हणा तरल्या.
पवार साहेब, कसं आहे?
पिल्लू आहे होय.
पिल्लू आहे पिल्लू.
मला लागलं बा त्यांना.
भीत नाही काय रे बाबा.
किती हुशार आहे तो माहिती का? हम्म हम्म
लगेच ह्याच्यात गेला तो.
गेलाय का?
आता नाही जात ते कुठं.
त्याला होणार सोसं नको. बाबा माझे
अहो आमच्याकडे येईल बरं.
ते नाग नागिन कसं काय ओळखता ह्याच्यात?
ते अभ्यास लय खोल असतो, तो लवकर नाही समजणार तुम्हाला.
असं नाही लक्षात येत तुम्हाला बरोबर.
मराठीमध्ये बात आहे ना, इंग्लिशमध्ये Indian spectacle cobra. Spectacle cobra काय म्हणतात बघा. होय, हाय छोटच ते, पण लईच अग्रेसिव्ह आहे. हो राजा हो.
कसला डेंजर बाबा.
हा तीन फ्लोर में काम
तुमचे ते सगळे नाग आहेत. धनबिन धनबिन लपवलं का? हा, एवढं खोदताय, सापडलं का ना अजून?
हो. आता खोदले ना, कळेल आम्हाला, आता खोदणार आहे आम्ही.
खोदणार आहे का?
व्हिडिओ व्हिडिओ करू नको बाबा.
खानदानी आहे तिकडं.
फोटो काढला का सर? काळ्या कपड्यात
तर हे फक्त फणा काढून आपल्याला दर्श ती तीच साप आहे बघ, तोच साप आहे बरं का. आता तुम्ही हल्ले तर तुमच्याकडे बघन तो.
असं आहे का?
हा
हो, आता हे काळ्या कपड्यात त्याला लय गरम होणार की.
हो, त्याला सावलीत ठेवणार दादा, उन्हात थोडी काम करणार तो तुमच्या. आणि त्याने आता तुमचं काम काढलंय.
काम काढला म्हणजे आम्हाला गावला नसता येऊ इथंच असते ना. कपॅसिटी बघा किती एवढं.
कपाशी नाही, आपण एवढं करतोय. अरे बाबू,
आला का पुढून? नाही ना?
चला नाही नाही निघाल असं
तिथून निघेल का बाहेर?
बघा आता निघतो का तुम्ही एकदा.
कशाला
जागा शोधायला बाहेर.
हो, एवढा छोटा साप दिसला कस काय? मी ते विचार करतो मला.
काम करत होता नाही.
काम करतो ते
हा अहो लई इथं आता बोंबा बोंबा.
का?
अहो रिटर्न यायला तो, ते बघा पुढे येते, पुढे येते.
नाही नाही
बघ पुढं.
पुढे आलं तर
अहो, पुढे जरी आला तरी स्टिक आहे ना तिला आडवी.
चला.
धसकी जाणार नाही ना. जेवताना बी नागत दिसेल मला.
चला पवार साहेब.